कृषी बजट 2026 शेतकऱ्यांसाठी तोहफा, आर्थिक तरतूद वाढ होण्याची शक्यता. होय, शेतकऱ्यांना मोठा तोहफा. बजेटमध्ये काय काय मिळणार? यंदा कृषी बजेट हे 1.37 लाख कोटी रुपयाहून थेट 1.5 लाख कोटीपर्यंत वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या बजेटमध्ये PM किसान योजना, पंतप्रधान पीक विमा योजना आणि PM कृषी सिंचन योजनासाठी अधिक आर्थिक तरतूद असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, केंद्रीय अर्थसंकल्प यंदा रविवारी 1 फेब्रुवारी 2026 रोजी सादर होणार आहे. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यावेळी बजेटकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. तज्ज्ञांच्या मते बजेट 2026मध्ये कृषी क्षेत्रासाठी विशेष तरतूद असणार आहे. एका वृत्तानुसार कृषीसाठी निधीची सातत्याने तरतूद करण्यात येत आहे. आर्थिक वर्ष 2013-14मध्ये हे बजेट 21,933 कोटी रुपये होते. ते गेल्या वर्षी 1.27 लाख कोटीवर आले आहे. त्यात अजून वाढ होऊन हे बजेट 1.5 लाख कोटीच्या घरात पोचण्याची शक्यता असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नवीन बियाणे बिल. कृषी मंत्र्याच्या माहितीनुसार सरकार या बजेट सत्रात नवीन बियाणे बिल सादर करतील. या कायद्यानुसार नकली आणि बोगस बियाणे बाजारात येण्यापासून थांबवण्यात येईल. गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार बियाणे बाजारात आणण्यासंबंधीचे कडक कायदे होतील. या नवीन कायद्यात नियमाचे उल्लंघन केल्यास व्यापारी, उत्पादक आणि विक्रेत्यांना जबरी दंड आणि शिक्षेची तरतूद असेल. या नवीन कायद्यात 30 लाखापर्यंत दंड आणि 3 वर्षाच्या शिक्षासह इतरही तरतूद आहे. तर पुढे बांधवांनो पाहिलं तर भारताची वार्षिक कृषी आणि खाद्य निर्यात जवळपास 50-55 अब्ज अमेरिकन डॉलर इतके आहे. पण व्यापार अडचण आणि टॅरिफ वादामुळे उद्दिष्टपूर्ती कमी होते. या नवीन बजेटमध्ये निर्यात सुविधा, तात्काळ मंजुरी, मूल्यवर्धित कृषी उत्पादनासाठी आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न होऊ शकतो. शेतकरी आणि कृषी कंपन्यांवर टॅरिफचा दबाव आहे. हा दबाव टाळण्यासाठी या क्षेत्राला बूस्टर डोस देण्याची शक्यता आहे. त्यामुळे कृषी माल निर्यातीसाठी प्रोत्साहन मिळेल. कृषी माल निर्यातीसाठी नवीन बाजारपेठ शोधण्याचे काम आणि जिथे शेतकऱ्यांना मालाला चांगला भाव मिळण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण करण्यावर भर दिला जाऊ शकतो. आगामी बजेटमध्ये कृषी क्षेत्राला झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. तर PM किसान योजनेचा हप्ता 2000 रुपयाहून थेट 4000 रुपये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 1 फेब्रुवारी 2026 रोजी याविषयीचं चित्र स्पष्ट होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.